रामकृष्ण रे. पाय अशा पायवाट्याने जावं लागतं. इथलं गवत आहे की तिला कमराला, कमराच्या पेक्षा पुढे जातं, छातीला गवत लागतं हे मैयाच्या किनारी. हां, हे बघा, दिवस जवळजवळ आता मावळला आहे, दिवस मावळला आहे आणि आम परिक्रमावासी मैयाच्या किनारी चालत आहेत. हे पहा, केवळ गवत आहेत या गवतातून पण मैया सांभाळते सगळं. हां, हे पहा, असा रोड. ही परिक्रमावासी मंडळी हे मागे मागे सुद्धा आहे. ते पहा, बघा नर्मदे. हे पहा रोड पहा. हां, मजा येते पण आनंद होतो, आनंद. मैयाकडे बघितलं की आनंदी आनंद. आता मैयाचं उगमस्थान राहिला दोन दिवसावर. हां, मैयाच्या उगमस्थानाकडे आमचं प्रस्थान चालू आहे आणि आता तो चला मग मंडळी, घ्या नर्मदा मैयाचं दर्शन घ्या. हां, किती आनंदी आनंद आहे नाही का? मैयाच्या किनारी चालत असताना आनंदच होतो. मग तुमचंही दर्शन होतं, आमचंही दर्शन होतं. नर्मदे हा. चला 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 मंडळी, चला. हे बा, रस्ता थोडा चुकला होता, तिकडनं दोन मैया ते आले, त्यांनी लगेच रस्ता. चला मंडळी, हे बापू, ते बापू तिकडनं पुढे गेले होते. ते पा ते पा ते पा ते पा, हे नाशिकचे बापू पा, ते पा ते पा ते पा, झाडीतून चालले. आणि हे पा, ही मंडळी आली पा. हे पा, हां तू राही गॅस का? हां, नर्मदे हा, नर्मदे हा. चाल भो, चाल चाल. थांबा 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 थांबा. नर्मदे हा. मी आता दरणमा पडी जातो भाऊ. नर्मदे हार. चला चला चला, या या या. नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार. चला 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 चला. नर्मदे हार. चला बापू, नर्मदे हार. हे दसण्याचे बापू पा. चला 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 चला. काय मी बरोबर करून. चला मग मंडळी, येऊ का? या मग. हे पा मंडळी जाऊन राहिले पा, बघा. हां, वा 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 वा. चला मग, मी बी चालत आहे ना. हे पा, मी आता व्हिडिओसाठी जातो मागे राहून मग. हो, हे पा, आता सगळे घरट्याकडे वळाले पा. हे पा, चालले पा, हे चालले घरट्याकडे. आता आम्ही बी चाललो आमच्या आश्रमामध्ये. हां, थोडा राहिला आता. हां, चला येऊ मग. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हार.